shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत vasantpanchmi. vasantpanchmi हा आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा सण माघ महिन्याच्या शुद्ध पंचमीला येत असतो. वसंत पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी असे देखील म्हटले जाते. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीला धार्मिक महत्त्व हे खूप आहे. सरस्वती देवता ज्ञान, बुद्धी, कला आणि विद्येची देवता मानली जाते. त्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. म्हणून उद्या या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांसाठी एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. जर आपण हे दोन उपाय जर केले तर मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आणायची आहेत आणि कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. vasantpanchmi ही माता सरस्वती जयंती म्हणून साजरी केली जाते आणि म्हणून या दिवशी सरस्वती देवीकडून बुद्धी प्राप्त व्हावी यासाठी तिची पूजा ही केली जाते. वसंत पंचमीचा दिवस हा शुभ कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केली जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उद्या रविवार आहे, मुलांना सुट्टी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा मुलांसाठी तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठी मुलं जी आहेत तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता घरात जी लहान मुलं असतात सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडत असतात कारण त्यांना नजरदोष लागत असते. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. बऱ्याच वेळा असंही होतं की मुलं अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही. तर मुलांची बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी, एक पाठी होण्यासाठी हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो. तसेच मोठी मुलं असेल एखाद्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे.
आता हा उपाय करण्यापूर्वी बघा, तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सरस्वती मातेची पूजा करायची आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटेवरती तुम्हाला माता सरस्वतीचा फोटो ठेवायचा आहे. माता सरस्वतीला पिवळी फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. मुलांकडून सुद्धा तुम्हाला माता सरस्वतीची पूजा ही करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो नसेल तर तुम्हाला स्क्रीनवरती मी जशी रांगोळी दाखवलेली आहे तर तुम्ही हे चिन्ह जे आहे तर ते सुद्धा एखाद्या पाटावरती किंवा स्लॅटवरती किंवा वहीवरती तुम्हाला काढायचं आहे आणि त्याची पूजा ही तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर तिथे बसूनच तुम्ही मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुळशीची काडी घ्यायची आहे. आता तुळस ही सगळ्यांच्याच घरी असते, त्यामुळे सहजरित्या सर्वांना तुळशीची काडी जी आहे तर ती भेटेल किंवा हा उपाय करण्यासाठी तुम्ही दर्भाची काडीसुद्धा वापरू शकता. ही दर्भाची काडी जी असते तर ती तुम्हाला जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे भेटते, तिथून सुद्धा तुम्ही ही काडी आणू शकता किंवा तुळशीची काडी तुम्हाला घ्यायची आहे. जर हे दोन्ही तुम्हाला घेणं शक्य नसेल तर सोन्याची जी काडी असते म्हणजे आपल्या कानातलं जे असतं तर ते सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तर थोडंसं मध तुम्हाला घ्यायचं आहे, मधामध्ये तुम्हाला ही काडी जी आहे तर ती बुडवायची आहे आणि आपल्या मुलांच्या जिभेवरती माता सरस्वतीचा जो बीज मंत्र आहे एम तर हा लिहायचा आहे. तर हा कसा लिहायचा आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेला आहे. तर हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे जो शंभर टक्के पॉवरफुल आहे. तर तुम्हाला हा असाच मंत्र मधाने लिहायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला सरस्वती मातेकडे तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर काय करायचं, मुलांना तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा स्वतः करायला सांगायचा आहे. मोठी मुलं असणार आहेत तर त्यांना सांगायचं आहे की तुम्ही मधाने असं तुमच्या बोटाच्या साहाय्याने जरी हा एम काढला तरीही चालेल. जरी मुलांना तुळशीची काडी किंवा दर्भाची काडी नाही भेटली तरीही चालेल, आपल्या अगदी हाताने सुद्धा आपण असा एम जो आहे तर तो जिभेवरती काढू शकतो. तर हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. सुट्टी आहे त्यामुळे प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय नक्की करा. आता जर आईला मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करायचा का, तर पहा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता, फक्त तुम्हाला माता सरस्वतीची पूजा ही करता येणार नाही, काही हरकत नाही, तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, परंतु तुम्ही हा एम जे बीजमंत्र आहे तर हा मुलांच्या जिभेवरती लिहू शकता. जर घरामध्ये सुतक असेल तर मग करायचा का उपाय, तर तुम्ही पूजा करू नका, परंतु मुलांच्या जिभेवरती हे अक्षर लिहू शकता.
आता त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी तुम्हाला एक खूप महत्त्वाची वस्तू घरामध्ये आणायची आहे, ती म्हणजे मुलांसाठी पेन किंवा वही जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून आणायची आहेत. किंवा मुलांच्या अभ्यासासंबंधित काही महत्त्वाच्या वस्तू असेल तर त्या वस्तूंची खरेदी तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहेत. बघा, उद्याच्या दिवशी जर आपण एखादा मुलांसाठी पेन खरेदी केला आणि त्या पेनाची पूजा करून तो पेन जर मुलांना वापरायला दिला तर मुलांची अभ्यासात भरभरून प्रगती होते. मुलं त्या पेनाने जो पण काही अभ्यास करतात किंवा एखादा पेपर लिहितात तेव्हा त्या मुलांना त्या पेपरमध्ये शंभर टक्के यश प्राप्त होत असतं. आणि म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी काही पेन हे मुलांसाठी खरेदी करू शकतात, त्याची पूजा करून ठेवा आणि जेव्हा पण तुमची मुलं पेपरला जाणार आहेत, एक्झामला जाणार आहेत तेव्हा मुलांना तो पेन जो आहे तर तो तुम्ही लिहायला देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी मुलांना वह्या ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही खरेदी करायच्या आहेत. तसेच जर तुम्ही सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवत असेल, वारंवार तुम्हाला पेनची जर गरज पडत असेल एखादी गोष्ट लिहिण्यासाठी तर स्वतःसाठी सुद्धा तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा अजूनही फोटो नसेल, तुमच्या घरातली मुलं शिक्षण घेत असेल तर जिथे मुलं अभ्यास करतात तर त्या ठिकाणी तुम्ही सरस्वती मातेचा फोटो हा लावू शकता. सरस्वती माता ही विद्येची, ज्ञानाची आणि कलेची देवता मानली जातात. उद्याचा दिवस सरस्वती मातेचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही मुलांसाठी जितक्या चांगल्या गोष्टी तुम्हाला करता येईल तितक्या चांगल्या गोष्टी ह्या करायच्या आहेत. तसेच तुमची मुलं कितीही लहान असेल तर मुलांच्या हातून तुम्हाला सरस्वती मातेची पूजा ही आवर्जून करून घ्यायची आहे. तुम्ही मुलांना सांगायचं आहे की अशी अशी पूजा करा, एक तरी पिवळं फूल जे आहे तर ते मुलांच्या हातून माता सरस्वतीला तुम्ही अर्पण करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.